आता तर सरकार असलं झालंय, गाढव, खेचर आणि डुक्कर हा, तिघाच्या संयोगातून जन्माला आलेलं सरकार आणि आम्हाला शहाणपणा शिकवाले. हा? म्हणजे एका रात्रीत तुम्ही सरकार बदलू शकता, शकता ना? हा? रविवारी बघा, लक्षात घ्या, रविवारी सुट्टी असते वेळी कार्यतत्पर राज्यपाल शपथ द्यायला 6 वाजता. मी या शेतातून दाऱ्याला पाणी लावून आलो होतो. गावातला माणूस म्हणाले, अजित पवारांना शपथ घेतली. अरे मी म्हणा, असं कसं शक्य आहे? अहो घेतली हो म्हणले, आता आम्ही ऐकलंय म्हणले, अजित अनंतराव पवार, मी गांभीर्यपूर्वक शपथ घेतो की. अरे वा, हा म्हणजे कमाल आहे. आणि आपण लक्षात घेतलं पाहिजे, तुम्ही सख्या काकाची राजकीय हत्या करू शकता. हा, इथं तुम्ही आमचे होताल? हा, आमचे होताल काय? अहो अजित पवार साहेब, तुमच्या बोबड्या पोराला तुम्हाला खासदार करा वाटाले, वाटाले की नाही? हा? बोलता येते का हो मराठी? हा, तुमच्या बोबड्या पोराला तुम्हाला खासदार करा वाटतंय. आमचं पोरग क्वालिटीचं असून अर्ध्या मार्कानं घरी येते. आम्हाला काही वेदना होत असतील की नाही? हा, आम्हाला काही वेदना होत असतील ना? 6 वर्षापूर्वी माझा मुलगा एका मार्काने गेलाय, तहसीलदार पदावर राहिला असता. काही वाटत असेल ना मला? 60 लाख रुपये शिक्षणासाठी घातलेत. जर मी ओबीसी प्रवर्गात असतो तर माझे 30 लाख रुपये वाचले असते एका कुटुंबातले. तुम्हाला आरक्षणाचा हिशोब सांगायचा आहे काय? आम्हाला आता सांगितलं जातंय की आरक्षण मिळालं म्हणजे काय नोकऱ्या लागतात का? आम्हाला अक्कल आहे तेवढी. नोकऱ्या लागत नाहीत आम्हाला माहीत आहे, पण नोकरी लागण्यासाठी जे शिक्षण लागते ना, ते आरक्षणामुळे मिळतंय. सांगाले आम्हाला तुम्ही उद्योग करा, व्यवसाय करा, कळतंय आम्हाला. उद्योग आणि व्यवसाय करायला पहिल्यांदा शिकावं लागतंय आणि शिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यासाठी आरक्षण आहे. आम्हाला जास्त शिकू नका आता. आता आणि आमचं आमचं म्हणणं आहे, अर्थमंत्र्याच्या दारात हे लोक सांगतात 50 कोटी निधी आणलो, 100 कोटी निधी आणलो. अर्थमंत्र्याच्या दारात तुम्ही जे पैसे मागाय गेल्या ते आमच्यासाठी गेल्या नाही, त्याच्यातलं 10% कमिशन खाता येत आहे. अरे म्हणून तुम्ही गेल्या. तुम्ही कमिशन खोर आहात, तुम्ही कमिशन खोर आहात, तुम्ही दरोडेखोर आहात. राज्याच्या तिजोरीवरती दरोडा टाकलेला आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे, आमचा आता विकास करायचा राहिलेला नाही. विकास होत नाही. आम्ही तिकडे काय गेलो, इकडे विकास होत नाही ना. आणि ते फडणवीस साहेब सांगाले पहिल्याच्या सरकारने घेतला. अरे पहिल्याच्या सरकारमधलं तुझ्या मांडीला मांडी लावून आहे ना, विचार की त्याला. अरे काय आता काय सांगावं, कधी कधी राग येत आहे. काय करू आता, धरून या भीड म्हणून माणसं हात म्हणून वंगळं बोलता येईना आले. आणि आम्ही वंगळं बोलायचं ठरलं. ऐकल्या का? आमच्या एवढं वंगळं कोणीच बोलणार माहीत आहे ना? आम्ही फक्त बोल ना. लाय साठ आहे. कारण का ज्या वेळेला मी त्या समितीच्या समोर बोलत होतो ना, कलेक्टर हादरलं. मी तुम्हाला माझी क्लिप दाखवत होती, 1 मिनिट 56 सेकंदाची आहे फक्त. कलेक्टरला हादरा बसला, हे माणूस मरते की काय की म्हणून. ऐकलं का एवढं? कारण बोलते वेळी माझ्या हृदयापासून वेदना होत होत्या, कारण आम्हाला तुम्ही कसं नाकारलंय याच्या. आणि सांगलंय तिथं सरळ, एक तर बळी घेऊ नाही तर बळी देऊ, पण आम्ही बळी द्यायचं ठरवलंय आता.